कापराचे काही उपाय. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये पितृदोष वा राहुदोष असतो त्यांनी रोज सकाळी व सायंकाळी कापूर जाळावा. ज्या घरात लहान मुले बाळे असतात त्यांच्या भोवती जास्त करून वाईट शक्ती फिरत असतात. यामुळे रोज सायंकाळी कापराचे काही पेटवून घरात त्याचा धूर करावा. यामुळे घरात वाईट शक्ती राहत नाही. राहू केतू यांचा नकारात्मक परिणाम आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी आपल्या हात रुमालात कापूर बांधून तो खिशात ठेवावा. ज्या लोकांना रात्री वाईट स्वप्न पडतात त्यांनी आपल्या बेडरूममध्ये कापूर जाळला पाहिजे. तसंच कापराच्या ज्वलनामुळे वातावरणातील बारीक रोगजंतू देखील नाहीसे होतात. कापराच्या ज्वलनामुळे देवाची कृपा तर होतेच, सोबतच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. तसंच कापूर ज्वलनाचे असे महत्त्व मानले जाते की त्यामुळे दुष्टग्रहांचा प्रभाव कमी होतो व व्यक्तीच्या जीवनात सर्व चांगल्या गोष्टी व्हायला लागतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.